नमस्कार मैत्रिणींनो, मी स्नेहलता शिवम कलेक्शनमध्ये तुमचं परत एकदा स्वागत करत आहे. आज आपण चाललो आहोत देहू गावात संत तुकाराम महाराजांच्या दर्शनासाठी. आपण अजून कुठेतरी फिरायला जाणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही आत्ता आलो आहोत आर्मी कॅम्पमध्ये शनी मंदिर आहे एक, त्या मंदिरात आलेलो आहोत. आता आम्ही आलो आहोत इंद्रायणी नदीजवळ. समोर दिसतंय ते मंदिर गाथा मंदिर आहे. ही इंद्रायणी नदी आहे. इंद्रायणी नदीत बोटिंग वगैरे पण सुरू आहे आता सध्या. समोर दिसतंय ते तुकाराम महाराजांचं मंदिर आहे. आपण तिथेच जाणार आहोत आता. कंटिन्यू राहा माझ्यासोबत. आपण आता आलेलो आहोत मंदिराच्या कमानीजवळ. इथे सुद्धा एक गणपती आहे. तो गणपती सुद्धा मानाच्या गणपतींपैकी एक गणपती आहे. ह्या गणपतीचं दर्शन घेऊन आपण तुकाराम महाराजांच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. हे महाद्वार आहे. आतमध्ये मोबाईल शूटिंग वगैरे अवेलेबल नव्हती, परमिशन नव्हती, त्यामुळे जेवढं शक्य झालं तेवढंच मी व्हिडिओ घेतलेला आहे. पूर्ण व्हिडिओ घेता आला नाही मला, कारण मंदिराच्या आतमध्ये मोबाईल व्हिडिओ शूटिंग, फोटो वगैरे अवेलेबल नव्हते. आम्ही आत्ता आलो आहोत राम मंदिरामध्ये.
या इथे आम्ही पालखी दर्शन घेतले. पालखी दर्शनासोबतच इथे पूर्ण आपला पंढरपूरच्या वारीचा पूर्ण मॅप दिलेला आहे. कशा कशा कोणत्या कोणत्या मार्गाने आपली वारी जाते त्याबद्दल इथे सविस्तर पूर्ण मॅप दिलेला आहे. मांडणी केलेली आहे व्यवस्थित. पण व्हिडिओ शूटिंग तिथे परमिशन नव्हती, त्यामुळे मी पूर्ण व्हिडिओ शूटिंग नाही घेऊ शकले. त्यानंतर आम्ही मंदिरातच असलेल्या हरिहरेश्वर मंदिरात आलो, तिथे सुद्धा दर्शन घेतले. आत्ता आम्ही आलो आहोत शिळा मंदिरामध्ये. तिथे सुद्धा काहीतरी काम सुरू होते, त्यामुळे आम्ही फोटो वगैरे किंवा व्हिडिओ शूटिंगसुद्धा तिथे नाही काढू शकले मी. पण तरीसुद्धा जेवढं शक्य होतं तेवढं शूटिंग वगैरे मी घेतलेलं आहे. तिथे जुन्या काळातील दानपेटी ठेवलेली होती.
त्यानंतर मी फायनली आली आहे मला जिथे जायचं होतं तिथे. मी भेटायला आलेली आहे मधुश्री क्रिएशनच्या ओनर अक्षदाताई यांना. ही मधुश्री आहे, तुम्ही सगळे हिला ओळखतच असाल. मधुश्री क्रिएशन हा त्यांचा स्वतःचा ब्रँड आहे. तुम्ही फेसबुकला वगैरे शोधू शकतात, तुम्हाला लगेच त्यांचे सगळे प्रोडक्ट वगैरे फेसबुकला अवेलेबल होतील. तुम्ही त्यांना पर्सनली कॉन्टॅक्टसुद्धा करू शकतात. त्यानंतर शिवम आणि मधुश्री छानपैकी खेळत होते. मग आम्ही दोघी गप्पा मारत बसलो. आमचं यूट्यूबच्याच गप्पा चालू होत्या, फेसबुकच्या एडिटिंग वगैरे कसं करतात काय ते. भरपूर वेळ गप्पा झाल्या, अर्धा एक तास आम्ही गप्पा केल्या. त्यानंतर त्यांना मधुश्रीचं बोरनान वगैरे करायचं होतं. त्यांच्या घरीसुद्धा हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता. त्यांना तीसुद्धा गडबड होती, पण तरीसुद्धा त्या एवढ्या गडबडीतून त्यांनी मला तेवढा वेळ दिला, त्यासाठी खरंच thank you madam. खरं तर आमचं अजून छान प्लॅनिंग होतं, पण मला तिथे पोहोचायला थोडा वेळ झाला होता आणि त्यांना घरी कार्यक्रमसुद्धा होता, म्हणून बाकीचं प्लॅनिंग आम्ही जास्त काही केलं नाही. पण खरंच मॅडमला भेटून खूप छान वाटलं. वगैरे केलं. त्यानंतर ही एक रील बनवली Instagramसाठी. तुम्ही इन्स्टा माझ्या Instagram I डीवरती जाऊन बघू शकता. मी इथे ऑडिओ देऊ शकत नाही आहे कारण कॉपीराईट येतो, त्यामुळे मी कोणताही म्युझिक ॲड करत नाही आहे यामध्ये. त्यानंतर शिवम आणि मधुश्रीनी छान एन्जॉय केलं, खूप छान एकत्र खेळत होते. खूप गोड आहे मधुश्री. म्हणजे खरं सांगायचं तर ना फेसबुकवरती सगळ्याच जणी मधुश्रीला बघण्यासाठी खूप इंटरेस्टेड असतात आणि सगळ्यांना तिला बघायचं असतं. पण मी खरंच स्वतःला खूप जास्त स्पेशल समजते, कारण मी तिला जाऊन पर्सनली भेटली, बोलली आणि खूप छान बोलतेसुद्धा ती. अक्षदाताईसुद्धा खूप कॉपरेट करतात. खरं सांगायचं म्हणजे तर मी जे काही करते, जो काही छोटासा बिझनेस मी स्वतःचा सांभाळते, मी यांच्यापासून खूप जास्त गोष्टी शिकली आहे. ऑनलाईन बिझनेस डेव्हलपमेंट कशी करायची काय, सगळ्या गोष्टी यांनी मला शिकवलेल्या आहेत. म्हणजे बऱ्याचशा लेडीज फेसबुकवरती यांना बघून खूप जास्त गोष्टी शिकतात. यांचं खूप जास्त मार्गदर्शनसुद्धा असतं त्यामध्ये. तुम्ही बघू शकताय शिवम आणि मधुश्री कंटिन्युअस खेळतातच आहेत.
आणि इकडे
इकडून दे पा.
आणि इथे इथे इथे
पा दे.
आणि इथे इथे नाही, इथे इथे
तुम्ही बघू शकताय Madhushree किती छान
Thank you. थांब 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 थांबा थांबा, इकडून कर, इकडून एक, इकडून एक पा दे, एक पा दे त्यांना, पा दे.
इथं इथं नाही, इथं इथं इथं.
त्यांनी खाऊ दिला ना.
खूप गोड आहे ॲक्च्युली ती.
किती गोड आहे ग, किती गोड.
बघू शकताय तुम्ही फेसबुकवरती सुद्धा तुम्ही तिला शोधू शकतात. मधुश्रीचं बोरणान केलेलं त्याचा व्हिडिओची छोटीशी क्लिप मी ॲड करते. Thank you so much madam, तुम्ही मला भेटलात. आणि हे काही फोटोज मी ॲड केलेले आहेत पुढे, तुम्ही बघू शकताय. तुम्हाला जर कनेक्ट व्हायचं असेल माझ्यासोबत किंवा मॅडमसोबत तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंकवर वगैरे सगळं मेन्शन करते, तुम्ही पर्सनली कॉन्टॅक्ट करू शकतात.